सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे त्रेचाळीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात. No never. साथ फक्त इथपर्यंत नाहीये. तुझी साथ तर मला मेल्यानंतर सुद्धा हवी आहे अमृता. I love you आणि तू सुद्धा माझ्यावर प्रेम करतेस आणि याची जाणीव मी तुला नक्कीच करून देईल. विशालनं आवंढा गिळत खिडकीतून बाहेर पाहिलं. आता पुढे. विशाल, तुम्ही जे वागत आहात ते चुकीचं आहे. तुम्ही असं कसं करू शकता? तुम्ही असं नाही करू शकत. आता आता तुम्ही जर लग्न मोडलं तर माझी किती बदनामी होईल. आपला साखरपुडा, लग्न सगळं ठरलं आहे. म्हणजे तुम्हाला कळतंय का? या सगळ्यामुळे आपल्या फॅमिलीला किती आणि काय काय फेस करावं लागेल? तुम्ही विचार तरी केला आहे का विशाल? प्रिया अस्वस्थ होत म्हणाली. तिच्या शब्दात वेदना आणि राग यांचं मिश्रण जाणवत होतं. खरं तर तिला त्याला भेटायचंच नव्हतं, त्याचं काहीही ऐकून घ्यायचं नव्हतं, म्हणून तर ती त्याला टाळत होती. पण आता तो जेव्हा तिला बोलला की त्यानं घरच्यांना लग्न मोडायला सांगितलं आहे, तेव्हा मात्र नाईलाजाने ती पळत त्याला भेटायला आलेली. प्रिया, कधीपासून मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय गं, पण तू ऐकून घेत नव्हती, म्हणून मी नाईलाजाने मला घरच्यांना सांगावं लागलं हे. खरं तर मला तुला सांगून तू या लग्नाला नकार द्यावा असं वाटत होतं. म्हणजे जी काही कमी आहे ती माझ्यात आहे हे सगळ्यांना वाटलं असतं. पण तू माझं काही ऐकून घेत नव्हती, मग मी काय करणार? विशाल सुस्कारा सोडत म्हणाला. विशाल. प्रिया आता रडकुंडीला आलेली. हे बघ प्रिया, अजून वेळ गेलेली नाही. तू तुझ्या घरच्यांना सांग की माझ्यात काहीतरी कमी आहे आणि हे लग्न मोड. मी सुद्धा माझ्या घरी सांगेल की चूक माझीच आहे, तुझी नाहीये. म्हणजे ॲक्च्युली हेच खरं आहे, तो म्हणाला. आणि आता तिला हुंदकाच फुटला. तिचं रडणं बघून त्यानं पुन्हा एक सुस्कारा सोडला. त्याला रडणाऱ्या व्यक्ती अजिबात आवडत नव्हत्या, त्यात श्रिया तर अजिबात नाही. तो अमृतालाच कसाबसा झेलत होता. Priya listen, I am really very sorry. Actually I am in love. मी तो बोलतच होता की रडणाऱ्या तिने त्याच्यासमोर हात केला. प्रेम नाही, आकर्षण. तुम्हाला त्या अमृताच्या सौंदर्याची भुरळ पडली आहे विशाल, आणि तुम्हाला म्हणूनच माझ्या मनातलं प्रेम दिसत नाहीये. विशाल, तुम्हाला प्रेम कधी कळलंच नाही. तुम्ही प्रेमाला आकर्षण समजून असं वागत आहात. प्रिया रागात डोळे पुसत म्हणाली. आणि विशालनं नकारार्थी मान हलवत तो तिला हसला. Do you think that I am a college boy? विशालनं एकाच डोळ्याची भुवई वर करून विचारलं. नाही, पण तुम्ही पुरुष आहात आणि एखाद्या स्त्रीच्या सौंदर्यावर एखादा पुरुष भाळला की त्याला ते प्रेमच वाटतं. प्रिया तोंड वाकडं करून नाक वर ओढत म्हणाली.
विशालनं एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्याकडं पाहिलं. प्रिया, कुठेतरी मी वाचलं होतं, प्रेमाच्या सात स्टेप्स असतात. आकर्षण, क्रश, काळजी, विश्वास, पूजा, वेडेपणा आणि शेवटी आपला मृत्यू. म्हणजे तो माणूस त्याचा स्वतःचा राहतच नाही. पहिल्यांदा आकर्षण होतं, मग ती व्यक्ती आपलं क्रश बनते आणि हळूहळू तिच्याबद्दल काळजी वाटू लागते. पुन्हा विश्वास निर्माण होतो. इतका की आपण त्या व्यक्तीला आपल्या मनात देवाचं स्थान देऊन तिची पूजा करतो. वेडे होतो आपण त्या व्यक्तीसाठी. आणि शेवटी या वेडेपणात आपण स्वतः राहतच नाही, मरून जातो. राहतं ते फक्त प्रेम. विशाल एकदम गंभीर आवाजात बोलत होता. त्याच्याकडून प्रेमाबद्दल एवढं ऐकून खरं तर ती शॉक झालेली, पण तरीही तिच्या चेहऱ्यावर राग आणि दुःख दाखवत होती. प्रिया, मी या गोष्टीला कधीच नकार देणार नाही की हो, मला पहिल्या नजरेतच अमृता आवडली होती. तुला एक सांगू का, मी तिचा आवाज ऐकूनच वेडा झालो होतो. पहिली पायरी मी तेव्हाच पार केली होती, विशाल म्हणाला आणि प्रियानं नकारार्थी मान हलवून दुसरीकडे तोंड फिरवलं. हे आकर्षण कधीही संपून जाईल आणि तेव्हा तुम्हाला तुमच्या निर्णयावर पश्चाताप होईल, प्रिया शब्दावर जोर देत म्हणाली. अजून माझं बोलणं पूर्ण झालं नाहीये, मला पूर्ण बोलू तर दे, मग तू तुझा निर्णय घेऊ शकतेस. प्रिया, माझ्या मनात आकर्षण आहे की आणखी काही आहे? तो नजर रोखत म्हणाला. आता प्रियानं एक आवंडा गिळत त्याच्याकडे पाहिलं. हा बोला, ती हाताची घडी घालून म्हणाली. जणू आज पूर्ण मन बनवूनच आलेली. ऐक, मी ना पहिल्यांदा अमृताला साधारण साडेपाच ते सहा वर्षापूर्वी पाहिलं होतं, तो म्हणाला आणि प्रिया पुन्हा एकदा शॉक झाली. काय? तिनं अविश्वासानं विचारलं. होय, त्यावेळी पहिल्याच नजरेत मला ती खूप आवडली होती. प्रेमाच्या दुसऱ्या पायरीवरून सुद्धा मी उतरलो होतो. म्हणजे ती माझी क्रश झालेली. You can say it, पण आज is my passion. पण त्यानंतर असं काही झालं की मग ती आणि तिचे विचार सगळंच माझ्या मनातून निघून गेलं. त्यावेळी जे होतं ते फक्त आकर्षण होतं, ते प्रेम नव्हतं. त्यामुळे कदाचित पुन्हा मी कधीच तिच्या लाईफमध्ये काय चाललं आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला नाही, विशाल आठवणीत रमत म्हणाला. म्हणजे तुम्ही दोघे अगोदरपासून एकमेकांना ओळखता आणि म्हणून तुम्ही तिला तिच्या केसमध्ये मदत करताय का? प्रियाला आता त्याचं पूर्ण बोलणं ऐकण्यात थोडा इंटरेस्ट आलेला. मनात थोडा रागसुद्धा आलेला की तो तिला खूप अगोदरपासून ओळखतो म्हणून. नो नो, आम्ही कधीच भेटलो नाही. I mean भेटलो असलो तरीही ती मला ओळखत नव्हती, कधीच नव्हती. कदाचित किंवा ओळखत होती, I don't know, पण आमचा संबंध आला नाही फारसा. बोलताना विशाल थोडा अडखळला. त्यालाच कळत नव्हतं ती त्याला ओळखत होती का? मग पुढे? प्रियानं विचारलं.
आणि मग तिचं असं आदित्यसोबत लग्न, त्यांचं नातं दोघांनाही म्हणजे आदित्य आणि तिला नको होतं आणि मला ती खूप आवडत होती. शिवाय जर मी इथे असतो तर त्यावेळेसच आईने आदित्याऐवजी माझंच तिच्याशी लग्न लावलं असतं. पण शेवटी नशीब. आणि आता याच नशिबाने ती पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात आली आहे. आणि तिच्या केसचं म्हणशील तर ती केस मी काही वैयक्तिक कारणाने तिच्यासोबत लढणार आहे. पण तुला विश्वास नाही बसणार प्रिया की मी तब्बल पाच वर्षांनंतर तिला पाहिलं. बट बिलीव्ह मी, त्यावेळीसुद्धा माझ्या मनात काही नव्हतं. उलट मी तिचा राग करत होतो. तिच्यावर माझा थोडासुद्धा विश्वास नव्हता. भोळ्या चेहऱ्यामागे एक वाईट वृत्ती आहे असंच मला वाटत होतं, असा माझा समज होता. पण माझं मन, माझं प्रेम मला सांगत होतं की तसं काही नाही. विशाल बोलता बोलता थांबला. पण काय? प्रियाचे हार्टबीट फास्ट झालेले. पण अगं तिचा सहवास वाढत गेला. कधी, कुठे आणि कसं मला अजूनही आठवत नाही. पण मला तिची काळजी वाटत गेली. तिच्यावर विश्वास ठेवायला मन आणि बुद्धी जबरदस्ती करू लागलं आणि त्याच मनाने तिला आपलं सर्वस्व कधी दिलं मलासुद्धा कळलं नाही. म्हणूनच तिच्यावर जेव्हा तो हल्ला झाला तेव्हा वेडेपणात मी तो हल्ला स्वतःवर झेलला, विशाल म्हणाला. आता प्रिया मनातच संतापली होती. त्यानं तिच्यासाठी आपला जीव धोक्यात घातला हेच मुळात तिला आवडलं नव्हतं. प्रिया, मी आता प्रेमाच्या शेवटच्या स्टेपवर आहे. कळतंय का तुला? मी दुसऱ्या कोणाचाच विचार करू शकत नाही, विशाल प्रियाकडे बघत म्हणाला आणि प्रिया जागीच स्तब्ध झाली. म्हणजे विशाल प्रेमाच्या शेवटच्या स्टेपवर आहेत? म्हणजे तो त्याचाच राहिला नाही, पूर्णपणे तिचा झालेला आहे. नाही, नाही. तिला पुन्हा एकदा हुंदका फुटत होता. तिला ते सगळं ॲक्सेप्ट करणं अवघड जात होतं. पण तिने स्वतःला कसंबसं सावरलं. विशाल, ती पण तुमच्यावर प्रेम करते का? सांगितलं का तिने? प्रियानं आवंढा गिळत विचारलं. नाही, ती घाबरते प्रेम व्यक्त करायला. व्यक्त केलं तर कदाचित लग्न करावं लागेल आणि पहिल्या लग्नाचा अनुभव आणि कुणालनं तिला दिलेला सगळा त्रास, शिवाय आताही तो काही करू शकतो, हे सगळं पाहता ती लग्नासाठी रेडी नाही. पण मी तिला तयार करेल. मला फक्त तुला समजून सांगायचं होतं, कारण मी एकाच वेळी दोन बोटींवर पाय ठेवू शकत नाही. मला तुझ्या मनात खोटी आशा निर्माण करायची नव्हती. सो आपण हे लग्न मोडून टाकूया. तू छान आहेस, सुंदर आहेस, डॅशिंग आहेस. तुला माझ्यापेक्षा खूप चांगला मुलगा मिळून जाईल, विशाल तिला म्हणाला. आणि जर मी बोलले की मला हे लग्न तरीही मोडायचं नाही तर? प्रियानं विचारलं. आणि विशाल शॉक झाला. Are you mad? तुला मी केव्हापासून सांगतोय की माझं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे आणि तरीही तुला लग्न करायचं आहे? This is disgusting. Priya, why are you so stubborn? Vishal समोरच्या टेबलवर जोरात हात आपटत ओरडला. तसं त्याच्या जखमेची वेदना सरळ त्याच्या डोक्यात झिंझिण्या आणून गेली. त्याने डोळे बंद करून हात झाडला. चेहऱ्यावर वेदना पसरल्या होत्या.
विशाल, तुम्ही ठीक आहात? प्रियानं काळजीनं त्याला विचारलं. Priya, close this matter. तुला मी खूप जास्त समजवलं आहे, पण तुला कदाचित समजून घ्यायचं नाही असं मला वाटतं. आता मी स्वतः हे लग्न मोडून टाकेल, तू काही करू नकोस. विशाल आता रागात तिला म्हणाला आणि तिथून निघून जाऊ लागला तोच. एक मिनिट विशाल, ऐकून घ्या. प्रिया त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. काय? विशालनं विचारलं. अमृता ज्या दिवशी तुम्हाला हो म्हणेल ना त्या दिवशी मी स्वतः हे लग्न मोडेल, प्रिया म्हणाली. आणि विशालनं तिच्याकडे विचित्र नजरेनं पाहिलं. ती हो म्हणू किंवा नाही म्हणू, माझं तिच्यावर प्रेम आहे आणि हे एवढं पुरेसं आहे आपलं लग्न तुटण्यासाठी. कळतंय का तुला? विशालनं आता तिच्या नजरेत धारदार नजरेने बघत विचारलं. क्षणभर ती घाबरली, पण लगेच पुन्हा ती नॉर्मल झाली. कळतंय मला सगळं, पण मला लग्न करायचं आहे. ही माझी शेवटची विश समजा हवं तर. बोलता बोलता प्रियाचे आता डोळे पाणवले आणि विशाल शॉक झाला. व्हॉट? त्यानं न समजून विचारलं आणि तिने तिच्या पर्समधून एक पेपर काढून त्याच्यासमोर पकडला. त्यानं त्यावर पाहिलं आणि त्याचे डोळेच विस्फारले. It's my last wish. मला माझ्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न करायचं आहे, तेही धूमधडाक्यात. मग अगदी सगळे विधी झाल्यावर लग्न मोडलं तरी चालेल, म्हणजे मंगळसूत्र नाही घातलं तरी चालेल, पण ती जोपर्यंत तुमची होत नाही तोपर्यंत प्लीज हे लग्न मोडू नका. माझ्या आयुष्यातले हे क्षण मला जगू द्या, प्लीज प्लीज. प्रिया भावूक होत म्हणाली. विशाल अजूनही त्या पेपरवर बघत होता. नकळत त्याच्या चेहऱ्यावर काळजी दाटून आली. घरी माहिती आहे का हे? त्यानं शांतपणे तिला विचारलं. तो पेपर पाहून नकळत त्याचा राग कुठल्या कुठे पळाला होता, कारण आता त्याला तिच्याबद्दल सहानुभूती वाटत होती. नाही, मी त्यांना लग्न मोडेल ना तेव्हा सांगेल, ती म्हणाली. तुला आता ट्रीटमेंटची गरज आहे. You will be fine, Vishal तिला म्हणाला. अहो, पुढच्या महिन्यापासून ट्रीटमेंट सुरू करायची आहे असं डॉक्टर बोलले, पण मला गॅरंटी नाही, म्हणून मला हे क्षण जगून घ्यायचे आहेत तुमच्यासोबत. प्लीज. प्रिया आता रड रडायला लागली होती. प्रिया, पण यामुळे दोन्ही फॅमिली, तो बोलतच होता की तीन आठवड्यानंतरची तारीख निघाली आहे आपल्या लग्नाची. तोपर्यंत तुम्ही अमृताला मनवू शकता आणि त्याच मंडपात तिच्याशी लग्न पण करू शकता. प्रिया डोळे पुसून खांदे उडवत म्हणाली. प्रिया अगं, this is not joke. गाव, फॅमिली सगळे यात सामील होतील, तो म्हणाला. माझ्या खुशीपुढे हे सगळं जास्त महत्त्वाचं नसेल. माझ्या घरच्यांना मी बघून घेईल. राहिली तुमची फॅमिली, तर ते लोक अमृतासोबत कधीच तुमचं लग्न करून देणार नाहीत. त्यापेक्षा तिला मनवून त्याच मंडपात तिच्याशी लग्न करून टाका. एकदा लग्न झालं की फॅमिलीला मग स्वीकारावंच लागेल, प्रिया म्हणाली.
प्रिया, हा खेळ नाहीये. तू ठीक होशील अगं. तू उगीच. तो बोलत होताच की. प्लीज प्लीज प्लीज, डॉक्टरनी फक्त पन्नास पर्सेंट चान्सेस दिले आहेत आणि त्यात सुद्धा माझ्या आयुष्यातले पाच ते सहा वर्ष जातील. प्लीज प्लीज विशाल, माझ्या शेवटच्या खुशीसाठी हे करा. प्रिया आता गयावया करत मग त्याला म्हणाली. विशाल आता जास्तच टेन्शनमध्ये आलेला. I will see, तो म्हणाला आणि निघून गेला. आता असेच काही दिवस गेले आणि आज कोर्टात तारीख होती. अमृता तयार होऊन कोर्टात आली. आदित्य बाहेरच तिची वाट बघत होता. अमृता चल. आदित्य तिला घेऊन आत आला आणि आता तिच्या नजरेला विशाल पडला. नकळत तिचे डोळे पाणावले. तब्बल आठवड्यांनी ती त्याला बघत होती. मागचा आठवडा त्याची आठवण आणि कुणालसाठी मनात असणारी भीती यातच गेला होता. पण विशालची आठवण त्यावर भारी पडत होती, ज्यामुळे ती जास्तच हतबल झालेली. दादा, अमृता आली. आदित्य फाईलमध्ये बघणाऱ्या विशालला म्हणाला. तसं त्याने मान वर करून तिच्याकडे बघितलं. क्षणभर नजरेत नजर गुंतली आणि तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. जितकं सांगितलं आहे तितकंच बोलायचं, गप्प राहायचं नाही आणि जास्तही बोलायचं नाही, कळलं? त्याने नजर रोखत तिला सांगितलं. तिने कावंडा गिळत होकारार्थी मान हलवली. त्याचं हे रुक्षपणे बोलणं तिच्या जिव्हारी लागलं होतं. पण तिनेच तर त्याला नकार दिला होता ना? कदाचित म्हणूनच तो रागात होता. आता चल, तो म्हणाला तसं ती त्याच्या पुढे चालू लागली. त्याच्या या रागात सुद्धा तो केसबद्दल मात्र खूप सिरियस होता आणि तेच तिला आवडलं होतं. ती त्याच्याच विचारात पुढे पाऊल टाकत होतीच की अचानक पायरीवरून तिचा पाय निसटला आणि काही कळायच्या आतच ती मागच्या बाजूला पडली. पण खाली न पडता ती पुन्हा एकदा त्याच्याच मिठीत अडकली होती. त्याचा एक हात कमरेवरून पोटावर होता आणि तिचं डोकं त्याच्या खांद्यावर विसावलं होतं. त्यामुळे त्याचा चेहरा खूप जवळ दिसत होता. त्याच्या मिठीने क्षणभर ती स्तब्ध झाली. पोटावर असणाऱ्या हाताच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे आले. एक पाऊल पुढे टाकता येत नाही आणि पूर्ण आयुष्य एकटीने काढणार आहेस, विशाल उपहासाने तिला म्हणाला आणि तिच्या चेहऱ्यावर आता दुःख पसरलं. ती शेजारच्या रेलिंगला पकडून सरळ झाली आणि तिने त्याचा हात कमरेपासून बाजूला केला. काही न बोलता ती तशीच पुढे पायऱ्या चढून गेली आणि त्याचा मात्र त्रागा झाला. आणि इकडं आदित्य त्या दोघांना तसं बघून फिदी फिदी गालातल्या गालात तोंडावर हात ठेवून हसत होता. आता विशालनं त्याच्याकडे रागाकडे रागाने पाहिलं तसं आदित्यने मुद्दामून डोकं फाईलमध्ये खुपसलं. विशाल प्रत्येक प्रयत्न करत होता तिला काहीतरी फरक पडावा म्हणून, पण ती काहीच रिस्पॉन्स देत नव्हती आणि म्हणून त्याचा राग जास्तच वाढत होता. या उलट ती फरक पडत असूनही चेहरा नॉर्मल ठेवण्याचे कष्ट घेत होती. त्याचा राग आणि त्याचं रुक्ष बोलणं तिच्या अगदी जिव्हारी लागत होतं, पण त्याला काहीही पर्याय नव्हता. तिनेच निवडलेला हा मार्ग होता आणि काही दिवसात तो तिला विसरून प्रियामध्ये गुंतून जाईल याची सुद्धा तिला खात्री होती. पण त्या विचाराने सुद्धा तिच्या हृदयावर वार होत होते.
कारण तो विसरला तरी ती त्याला विसरू शकेल का? हा प्रश्न उत्तर न मिळण्यासारखा होता. तुला कळलं असेल ना अमृता, लग्नाची तारीख फिक्स झाली. तो चालता चालता तिला बोलला. हो हो, काँग्रॅट्स, ती शांतपणे म्हणाली. कालच तिला अंबिकादेवीकडून फायनल तारीख फिक्स झाल्याचं कळलं होतं. पण अंबिकादेवी थोडी नाराज वाटली, पण त्यापेक्षा जास्त तर अमृता नाराज झालेली. त्यामुळे कालपासून ती फक्त रडत होती. त्यामुळेच कदाचित आता त्याच्या या शब्दांवर तिच्या डोळ्यातून अश्रू आले नाहीत. पण तिची ही कोरडी रिॲक्शन त्याच्या अंतर्मनावर वार करून गेली. आणि विशाल तिला म्हणाला, अमृता, परवा आम्ही सगळे गावी चाललो आहे. आणि हो, तुला तर स्पेशल इन्व्हिटेशन आहे. आईसोबत तू नक्की ये आणि पूर्ण आठवडा मस्त माझं लग्न एन्जॉय कर, विशाल तिला म्हणाला. बोलता बोलता तो अंबिका देवीला आई बोललेला त्याच्या लक्षात आलंच नाही, पण तिच्या लक्षात मात्र आलेलं. आणि अंबिका देवीसाठी तिला मनातच थोडासा आनंद झाला. मी प्रयत्न करेल, अमृता कोरडेपणाने म्हणाली. प्रयत्न नाही, नक्की ये, तो म्हणाला. एव्हाना ते कोर्टात पोहोचले होते. आदित्य मागून त्या दोघांचं बोलणं ऐकत होता. जे की त्याला काही कळत असूनही तो कळत नसल्यासारखं दाखवत होता. थोड्याच वेळात केस सुरू झाली, पण यावेळी मेडिकल कारणांमुळे कुणाल आणि त्याच्या घरचे हजर नव्हते. त्यामुळे फक्त काही वेळ तिथे जुजबी बोलून तिला बाहेर पडावं लागलं. बाहेर येताच तिने एक सुस्कारा सोडला. आज काहीच विशेष झालं नव्हतं म्हणून तिला किंचित सुटका मिळाल्यासारखं वाटलं. अमृता, त्याची मागून हाक आली तसं त्याच्या तोंडून अमृता तिचं नाव ऐकून आपोआप तिच्या काळजाचा ठोका चुकला. हां, तिने उत्तर दिलं. कोर्टाची प्रोसेस पुढे गेली आहे, पण कुणालकडून यासाठी विरोध आला आहे. सध्या तो फिजिकली फिट नसल्याने कोर्टाने पण त्याला वेळ दिला आहे, तो म्हणाला. हम्म, तिने हुंकार भरला. पण थोडं सावध राहा, कुणाल बाहेर आलेला आहे तर कदाचित एखादी चाल खेळू शकतो, विशाल म्हणाला. बोलताना त्याच्या आवाजात त्याच्याही नकळत काळजी डोकावत होती. हो, thank you, ती म्हणाली. मी तुझी वाट पाहीन, तो तिच्याकडे बघत म्हणाला आणि तिथून निघून गेला. वाट पाहीन? पण कशासाठी? प्रेम आहे बोलला होता, पण आता तर लग्न करत आहे ना? मग कुठे आणि कशासाठी वाट पाहणार आहे? आता तिचे डोळे किंचित पाणावले. तिला वाईट वाटत होतं त्याचं लग्न होतंय म्हणून, पण तिला तेच तर हवं होतं. तो प्रियासोबत खुश राहील आणि त्याची फॅमिली पण त्याच्यासोबत असेल आणि इकडे आपण एकटे राहू आयुष्यात त्याच्या आठवणीत. अमृताने आवंढा गिळत एक दीर्घ श्वास घेतला आणि तिथून बाहेर ती पडली. त्याचवेळी आतमध्ये विशाल कोणती तरी फाईल चाळत होता. आदित्यने फाईल बघून विशालकडे पाहिलं तर तो हातात फाईल घेऊन एकटक शून्यात हरवलेला. दादा, आदित्यनं हाक मारली.
यस, विशाल म्हणाला. अरे पुढचा आठवडा आपण इकडे कोणीच नाहीये, तर मी ऑफिसचं सगळं वर्क असिस्टंटला समजून सांगून पूर्ण ऑफिसमध्ये वाटून दिलं आहे, आदित्य म्हणाला. गुड. आज मी बॅचलर पार्टी देतोय बारमध्ये, बरोबर नऊ वाजता ये, विशाल म्हणाला. आणि आदित्य शॉक झाला, कारण विशाल बारमध्ये कधी गेलेला त्याला आठवत नव्हतं. दादा, बार आणि तू? आदित्यने अडखळत विचारलं. हम्म, तू बार नाही पाहिला का आधी कधी? असं रिॲक्ट होतोय? विशालनं उलट त्यालाच विचारलं. अरे तेच म्हणतोय, मी बार पाहिला आहे, म्हणजे फ्रान्समध्ये तर मी बारमध्येच असायचो ना, तू विसरला का दादा? नाही रे आदित्य, मी काहीच नाही विसरलो. मग आता पार्टी देतोय बारमध्ये तर इतकं रिॲक्ट का होतोय तू? अरे तू इथे नव्हता बघ, आपण लहान होतो ना तेव्हा मी एकदा मित्रांसोबत बारमध्ये गेलो होतो, पण आईला कळलं आणि मग तिने मला खूप बदडून काढलं. त्यानंतर कधीच मी नाही गेलो बारमध्ये. आपली आई म्हणते उगाच नको त्या ठिकाणी जाऊन आनंद सेलिब्रेट करू नये, त्यापेक्षा आनंद सेलिब्रेट करायचा असेल तर आपल्या घरी आपल्या लोकांच्यात राहावं किंवा मग त्यांना घेऊन बाहेर कुठेतरी त्यांच्या आवडीच्या ठिकाणी जावं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपला आनंद आणखी वाढतो, आदित्य म्हणाला. आणि जर दुःख सेलिब्रेट करायचं असेल तर? विशालनं एक भुवई वर करून त्याला विचारलं आणि आता आदित्य विचारात पडला. मेघनाची बरीच दिवस भेट झाली नाही म्हणून आता आपली आई बोलायला लागली वाटतं तुझ्या तोंडून, विशाल किंचित हसत म्हणाला. तसं आदित्यनं पण हसत केसातून हात फिरवला. पण दादा, तू बार मध्ये, मला तर अजून पण विश्वास बसत नाही. तू कधीपासून बारमध्ये जायला लागला रे? आदित्यनं त्याला विचारलं. हम्म, नाही अरे कॉलेजमध्ये असताना एकदा दोनदा गेलतो मी, विशाल म्हणाला. काय दादा, तू कॉलेजमध्ये असताना बारमध्ये गेलता? तू तर खूप छुपा रुस्तम निघाला रे. मग तुला कोणी काहीच नाही बोललं? आणि मला तर आईने चांगलंच बदलून काढलं. That's not fair यार. आणि हे ऐकून विशाल खूप हसायला लागला. अरे तिला कळलं असतं तर तिनं मला पण चांगलंच बदलून काढलं असतं, पण तिला अजून पण माहिती नाही की मी बारमध्ये आधी गेलो होतो, विशाल म्हणाला. ते कसं काय दादा? काय आहे ना आदित्य, तू जे करतो ना ते सगळ्यांना कळतं. तू वागतोच तसा. पण माझं तसं नसतं. मी जे करतो ते बोलून अजिबात दाखवत नाही आणि कळून तर कोणालाच देत नाही, विशाल त्याची आणखीनच खेचत म्हणाला. आणि हे ऐकून आदित्यचा चेहरा आता पाहण्यासारखा झाला होता. तर चला उद्या बारमध्ये भेटूया, विशालची बॅचलर पार्टी एन्जॉय करूया.
आपली कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.